स्क्रोलिंग केल्याशिवाय मला तर रात्रीची झोपच येत नाही. तुम्ही पण माझ्यासारखे आहात का? मला कमेंटमधून नक्कीच सांगाल. म्हणजे समजा रात्री झोपायला गेलो आणि मोबाईलची चार्जिंग कमी असली ना, तर मन नाराज होऊन जातं. एवढी ती स्क्रोलिंगची सवय झाली आहे. हे माहीत असून की सकाळी लवकर उठून बरीच कामं करून घ्यायची, तरी आपण मन भरल्याशिवाय ती स्क्रोलिंग काही स्टॉप करत नाही. चला असो, मी सकाळी माझी बरीच कामं होती. मला किचनमध्ये बरंच ऑर्गनाइज करून घ्यायचं होते. ते सगळं छान करून घेतलं आणि मग नंतर ही मॅट्रेस पण मला क्लीन करून घ्यायची होती, जी मी आज मशीनच्या मदतीने मस्त क्लीन करून घेतलेली आहे. तसं तर नॉर्मल ब्रशच्या मदतीने पण क्लीन होऊन जाते, पण ना त्याला मेहनतही लागते आणि कामही जास्त करावं लागतं. म्हणून म्हटलं आपल्याकडे मशीन आहे तर त्याचाही उपयोग झाला पाहिजे. आणि आज दुपारी वेळात वेळ काढून हे लाडूही बनवून घेतले होते. खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करा तुम्ही एक वेळा. आणि बघा असं चाललेलं असतं. आधीच आपल्याला स्वयंपाकाची घाई असते, त्यातल्या त्यात मुलांना असं किचनवर येऊन बसायचं असतं. शक्यतो मी तिला किचनवर असं बसूच देत नाही. एक म्हणजे गॅसची भीती असते आणि दुसरं म्हणजे आपल्याला कामालाही भरपूर उशीर होऊन जातो. एखादी वस्तू जोवर आपण यूज करत नाही ना, तोवर आपल्याला त्याचं महत्त्व समजत नाही. जसं की हे डिशवॉशर. चला मग या छानशा लाडूसोबत मी माझा व्हिडिओ संपवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.